Wardha त यंदाची लोकसभा रंजक ठरली. म्हणजेच भाजपनं तर इथं दोन टर्मचे खासदार रामदास तडस यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवलं होतं. तर जागा वाटपात ही जागा राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वाट्याला आली खरी, मात्र त्यांच्याकडनं इथून तुल्यबळ उमेदवार नव्हता. त्यामुळे शरद पवारांनी काँग्रेसमधून अमर काळेंना आयात केलं आणि तुतारी चिन्हावर त्यांना मैदानात उतरवलं. निकाल लागला आणि जिल्ह्यात महाविकास आघाडीचा फक्त एकच आमदार असताना अमर काळेंनी मैदान मारलं. आता आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं आपण इथं विधानसभा निहाय झालेल्या मतांचा आढावा घेणार आहोत आणि त्यातून पाहणार आहोत की विद्यमान आमदार आपल्या पक्षाचा उमेदवाराला मताधिक्य देऊ शकले आहेत की नाही. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Sattawari. पहिला मतदारसंघ आहे धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघात सध्या भाजपच्या तिकिटावर Pratap Adsad आमदार आहेत. त्यांच्या मतदारसंघातून भाजप उमेदवार रामदास तडस यांना सत्याहत्तर हजार चारशे दहा मतं होती, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अमर काळे यांना एक्क्याण्णव हजार सहाशे तेहतीस मतं होती. या मतदारसंघातून अमर काळे जवळजवळ चौदा हजार मतांनी आघाडीवरती होते. आता या गोष्टीचा आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने विचार केला तर Pratap Adsad यांना निवडून येण्यासाठी परिश्रम घ्यावे लागणार आहेत. पुढचा मतदारसंघ आहे मोर्शी विधानसभा मतदारसंघ. या विधानसभा मतदारसंघात राजू शेट्टींच्या स्वाभिमानी शेतकरी पक्षाचे देवेंद्र भुयार आमदार आहेत. ते अजित पवारांचे जवळचे मानले जातात. त्यांनी या लोकसभेत महायुतीचा धर्म पाळला असल्याचं दिसतंय, कारण मोर्शी विधानसभा मतदारसंघातून भाजप उमेदवार रामदास तडसांना एकोणनव्वद हजार नऊशे अडुसष्ट मतं होती, तर अमर काळेंना चौऱ्याहत्तर हजार सातशे सहा मतं होती. देवेंद्र भुयारांनी त्यांच्या मतदारसंघातून भाजप उमेदवाराला पंधरा हजार दोनशे बासष्ट मतांची आघाडी दिली. यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत भुयार प्लस मध्ये दिसतात. मात्र बघायला गेलं तर शिंदे गटानं या मतदारसंघावर दावा सांगितलाय, त्यामुळे त्यांना सावध राहावं लागणार आहे. तिसरा मतदारसंघ म्हणजे आर्वी विधानसभा मतदारसंघ. इथं दादाराव केचे हे भाजपचे आमदार आहेत. त्यांच्या मतदारसंघातून अमर काळेंना एक्क्याण्णव हजार आठशे एकोणनव्वद मतं पडली होती, तर रामदास तडसांना एकाहत्तर हजार नऊशे चौतीस मतं मिळाली होती. या मतदारसंघातून अमर काळे एकोणावीस हजार नऊशे पंचावन्न मतांनी आघाडीवरती होते. यातून असं दिसतंय की दादाराव केचे त्यांच्या मतदारसंघातून भाजप उमेदवाराला आघाडी मिळवून देण्यासाठी अपयशी ठरलेत. आता याचा विचार केला तर येणारी विधानसभा निवडणूक दादाराव केचेंसाठी जड जाण्याची शक्यता आहे. आता या मताधिक्याची दुसरी बाजू बघितली तर आर्वी मतदारसंघ हे अमर काळेंचं होम ग्राउंड आहे. आगामी विधानसभा निवडणूक अमर काळे त्यांच्या पत्नीला इथून मैदानात उतरवण्याची शक्यता आहे. मात्र या मतदारसंघातून कराळे मास्तरांचं नाव देखील समोर येत आहे, त्यामुळे उमेदवारी कोणाला मिळणार हे भविष्यातच कळेल. तर पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे देवळी मतदारसंघ. हा रामदास तडसांचा गृह मतदारसंघ होता. मात्र इथली आकडेवारी पाहिली तर रामदास तडसांना या मतदारसंघातून एकसष्ट हजार पाचशे सत्याऐंशी मतं मिळाली आहेत.
तर अमर काळेंना त्र्याण्णव हजार सहाशे नऊ मतं होती. याचा विचार केला तर रामदास तडस हे त्यांच्या गृह मतदारसंघातूनच तब्बल बत्तीस हजार बावीस मतांनी पिछाडीवरती होते. तर इथले जे विद्यमान आमदार आहेत ते काँग्रेसचे रणजित कांबळे आहेत. एकोणीसशे नव्याण्णव पासून ते सलग या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आलेले आहेत आणि लोकसभेला इथून मविआच्या उमेदवाराला मिळालेली लीड पाहता रणजित कांबळे हे आगामी विधानसभेत आपला गड पुन्हा राखतील यात शंका नाहीये. तर पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे हिंगणघाट. हा विधानसभा मतदारसंघ देखील भाजपच्या ताब्यात आहे. इथून भाजपचे Samir Kunawar हे आमदार आहेत. ते देखील त्यांच्या मतदारसंघातून रामदास तडसांना आघाडी मिळवून देण्यात अपयशी ठरलेत. या मतदारसंघातून रामदास तडसांना चौऱ्याहत्तर हजार चारशे चाळीस मतं मिळाली तर अमर काळेंना पंच्याण्णव हजार पस्तीस मतं पडली. यातून असं समोर येतंय इथून काळे वीस हजार पंचावन्न मतांनी आघाडीवरती होते. याचा विचार विधानसभेच्या दृष्टीने केला तर Samir Kunawar यांना निवडणूक चांगलीच जड जाण्याची शक्यता आहे. शेवटचा मतदारसंघ आहे तो म्हणजे Wardha. Wardha विधानसभा मतदारसंघातून अमर काळेंना त्र्याऐंशी हजार आठशे एकोणनव्वद मतं पडली होती तर रामदास तडसांना चौऱ्याहत्तर हजार दोनशे वीस मतं मिळाले होते. मतदारसंघात सध्याला भाजपचे पंकज भोयर आमदार आहेत. मात्र त्यांना देखील या मतदारसंघातून भाजप उमेदवारांना आघाडी मिळवून देण्यात यश आलेलं नाहीये. त्यामुळे ते देखील विधानसभेला मायनस मध्ये जाण्याची शक्यता आहे. शिवाय आगामी विधानसभेसाठी या मतदारसंघातून काँग्रेसनं देखील जोरदार तयारी सुरू केली आहे. त्यामुळे पंकज भोयरांना सावध राहावं लागणार आहे. तर हा होता Wardha Lok Sabha मतदारसंघातल्या सहा विधानसभा मतदारसंघाच्या आकडेवारीचा आढावा. यातून भाजपचे चारही आमदार मायनस मध्ये दिसतात. यावरचं तुमचं मत काय आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा.